आणि काँग्रेस नेत्यांचा हिरवा कंदील आहे या सगळ्या गोष्टीला.
ज्या पद्धतीने आंबेडकर थांबा ना यार, थांबा ना राऊत साहेब, थांबा
सांगली, भिवंडी, दक्षिण मध्य, ईशान्य आणि उत्तर.
दक्षिण मध्य मुंबई.
त्यांनी जाहीर करूदया. मग उत्तर प्रदेश, बिहार, बरं का, संपूर्ण महाराष्ट्रात 48 जागा आहेत, त्याच्यावरती पण अशा लढती करायच्या का? मला वाटत नाही. काँग्रेस हा एक मॅच्युअर्ड समंजस राजकीय पक्ष आहे. मैत्रीपूर्ण लढतीत काय होतं सगळ्यांना माहिती आहे. मैत्रीपूर्ण लढत ही आपल्या विरोधकाला मदत करण्यासाठी केली जाते.
नाही, पण तुम्ही
राऊत साहेब, ज्याप्रमाणे
सांगलीमध्ये शिवसेना आणि
दिल्लीत जाणार आहात
आंबेडकर
काँग्रेसमध्ये पोस्टर वॉर सुरू झालाय.
राऊत साहेब, उद्धव ठाकरे, शरद पवार दिल्लीत जाणार
सांगलीच्या
राऊत साहेब,
आहेत, त्यावेळेस
जागेवरून शिवसेना काँग्रेसमध्ये
ज्याप्रमाणे आंबेडकर तुमच्यावरती
काँग्रेसचे नेते
पोस्टर वॉर होतोय.
टीका करतायत.
कुठेतरी अजूनही नाराजी आहे काँग्रेसमध्ये.
राऊत साहेब,
अजिबात नाही.
उद्धव ठाकरे, शरद पवार रविवारी दिल्लीत आहेत, त्यावेळेस काँग्रेसचे नेते आणि उद्धव ठाकरे, शरद पवार अशी काही चर्चा होऊ शकते का या 5 जागांसंदर्भात?
रविवारी आम्हाला दिल्लीत पोहोचू द्या, मग पाहू ना. जागांवर चर्चा होणार नाही,
राऊत साहेब, ज्याप्रमाणे आंबेडकर तुमच्यावरती टीका करताना दिसत आहेत, वैयक्तिक टीका आहे,
करू द्या ना. लोकशाही आहे, जी लोकशाही आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी दिली आहे. अजून नरेंद्र मोदींनी त्यांच्यावर टीका केल्याबद्दल लोक तुरुंगात टाकतात, माझ्यावर टीका केल्याबद्दल तुरुंगात टाकायचा प्रश्न येत नाही कोणाला.
हा तुम्हाला टार्गेट करण्याचा प्रयत्न होतोय.
कोणावर तरी खापर फोडायचं असतं तर फोडू द्या.
उत्तर उत्तर मुंबईचा.
राऊत साहेब, एक मराठीतला प्रश्न आहे की अभिनेते गोविंदा यांनी